महत्त्वाचं इथे सांगायचं म्हणजे ज्या वेळेला आपण जुन्नर शहरामध्ये तो शिवरायांच्या पुतळ्याच्या पाठीमागे उंचच्या उंच बिल्डिंग झालेली आहे, त्याला परवानगी कोणी दिली, कशी दिली, काय दिली, तो फार मोठा प्रश्न आहे. तुम्ही शिवरायांचा शिव शिवनेरी किल्ला तो झाकतायत, ते कोण करतं, त्याला कोणी परवानगी दिली? ते जर मला जर समजा मी जर असलो असतो तर समजा त्याचा सीओ बी होता तरी परवानगी दिलीच नसती. आणि जे आता जे बांधले ना ते बुलडोजरने तोडून काढलं असतं. त्या पद्धतीने हे करायला पाहिजे. फार महत्त्वाचा विषय तो. तुम्ही एवढंच शिवराय जागतिक कीर्तीचे शिवराय, शिवरायांचा इतिहास आज जग जग आपल्याला म्हणजे जग त्याचा अभ्यास करतो शिवरायांचा, तर जगाला तो मार्गदर्शक आहे शिवरायांचा इतिहास. शिवरायांची म्हणजे राज्य जगाला मार्गदर्शक आहे. आणि त्याचा तो शिवनेरी किल्ला तिकडे पाहिलं तर उंचच्या उंच बिल्डिंग होत आहेत, हे अतिशय चुकीचं आहे. अतुल सेठ, तुम्ही विद्यमान आमदार आहात, आता तुमचं सरकार आहे, युतीचं आहे, ते पुढचं जाऊ द्या हो, पण आता तर आता तर युतीचं सरकार आहे, पुढं काय होईल ते होईल, काय त्याचं काही सांगता येणार नाही. कदाचित तुम्ही इकडे याल, त्याचं काही सांगता येत नाही.
शिवनेरीच्या पायथ्याशी जी बिल्डिंग आहे त्याच्यावर आक्षेप नोंदवला, याबद्दल आपण काय माहिती घेतली आणि काय भूमिका आहे आपली?
ती जी बिल्डिंग उभी आहे त्यांना पहिली मान्यता कोणी दिली याची मी माहिती घेतो. मान्यता कायद्याच्या अधीन राहून घेतली का नाही त्याची माहिती घेतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ शिवनेरी किल्ल्याच्या भोवताल जी वल्लभशेठ बेनके साहेबांच्या दूरदृष्टीने जी भिंत बांधली आणि त्या भिंतींच्यापासून शंभर मीटरच्या अंतरापर्यंत कुठलेही बांधकाम होऊ नये किंवा शंभर मीटरच्या पुढे जे बांधकाम होईल ते किती उंचीवर असावं याच्या काही नियमावली पुरातत्व विभागाने ठरवलेल्या आहेत. आणि म्हणून जुन्नर न महानगरपा नगरपालिका महानगरपालिका नगरपालिका आणि टाउन प्लॅनिंग त्यांच्या हद्दीत जे जे असेल त्यांनी किल्ल्याच्या परिसरामध्ये आर्किओलॉजी विभागाची एन ओ सी घेणं बंधनकारक आहे. ते एन ओ सी घेतली का नाही घेतली, ते ते स्पेसिफिक अंतर आहे का नाही आहे त्याची सगळी मी माहिती घेतो आणि तसं जर नसेल तर निश्चित प्रकारे त्याच्यावर कारवाई होईल.